का ते माहीत नाही. आम्हालाच काय तर आमच्या बापदाद्यांच्याही या प्रश्नावर डोकी खाऊन झाली आहेत. पण दिवाळीला किल्ला का बनवला जातो याचे उत्तर काही केल्या कुणाकडूनच मिळू शकले नाही. हा, पण किल्ला बनवलाच पाहिजे यासाठी प्रत्येकाने उत्तेजन दिलेली आमची पिढी. इतर वेळी पोरं मैदानं, माळरानं उंडारून घरी आली की घरच्यांच्या नाही त्या शिव्या खाल्ल्याचे प्रत्येकजण सांगेल, पण कुणी किल्ला बनवला म्हणून मार खाल्ला सांगणारा तुम्हाला कधी भेटलाय का? दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मुलांना विधायक कामात गुंतवून ठेवण्यासाठी, त्यांच्यातील सर्जनशीलता आणि नवनिर्मितीची भावना वाढवण्यासाठी म्हणून कुणीतरी हा उद्योग पोरांना लावला असेल. त्याला जोड काय द्यायची तर दिवाळी हा समृद्धीचा सण आहे. महाराजांनी किल्ल्यांच्या माध्यमातून जसे रयतेचे म्हणजेच प्रजेचे शत्रूंपासून रक्षण केले आणि त्यांची समृद्धी टिकवली, त्याचप्रमाणे घरामध्ये आलेल्या धनसमृद्धीचे रक्षण व्हावे या उद्देशाने दिवाळीच्या मुहूर्तावर घरासमोर किल्ल्याची प्रतिकृती बांधली जाते असेही काही जण सांगतात. पण जर शाळा वगैरे या गोष्टी समाजात रुळण्याआधीच किल्ले बनवले जात असतील तर? या तरला उत्तर नाही. 1818 साली मराठेशाही लोप पावल्यावर गडाखालच्या एखाद्या थोराड मावळ्याने सणाच्या निमित्ताने आपल्या किल्ल्याच्या आणि राजाच्या आठवणीत अंगणात किल्ला करून आपल्या आठवणींना तर उजाळा दिला नसेल ना? तुम्ही म्हणाल ती कारणे इथे लागू होतील, पण किल्ल्याशिवाय दिवाळी साजरी न केलेली एक पिढी आता 40च्या उंबरठ्यावर गेली आहे. पेपर संपल्यावर जवळच्या डॉक्टरकडे जाऊन आधी नंबर लावून सलाईन घ्यायची घाई असायची प्रत्येकाला. धबधब्याशिवाय काय किल्ल्याला थोडी मजा होती. विहीर म्हणून हिंगाच्या पिवळ्या डब्या बरोबर बाहेरून काऊ थापून काय चपखल बसायच्या हळीव उगवणाऱ्या शेताच्या कडेला. प्रत्येक बुरुजाला पायरी रेखीव असावी यासाठी पार गोंडपाटाचे गोळ फाटायचे, पण पायऱ्या झाल्याशिवाय कधी समाधान हे वाटायचेच नाही. वाडे, ऐसपैस घरं या साऱ्या गोष्टी आता इतिहास झाल्या. तसा दिवाळीचा किल्लाही इतिहास होऊ पाहतोय. वेळ, पैसा, जागा बरीच कारणे आहेत जी की चुकीची देखील नाही. पण जर थोडी सवड मिळाली तर या दिवाळीला किल्ला नक्की बनवा किंवा जिथे किल्ला बनवलाय तिथे नेऊन आपल्या पुढच्या पिढीला सणाच्या या पैलूची नक्की ओळख करून द्या. शुभ दीपावली.